राजमाने आपलं सर्वांचं कृषी मित्र प्रवीण या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण साधारणपणे थंडी सुरू झाल्यानंतर गव्हाची पेरणी करायची असते, त्यासाठी मग कोणकोणती वाहनं गव्हाची आहेत, त्याचबरोबर कोणत्या वाहनाची निवड त्या ठिकाणी केली पाहिजे याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याचे वेगवेगळे उद्देश असतात. काहींना उत्पन्नासाठी व्हरायटी करायची असते, तर काहींना फक्त घरच्या खाण्यापुरतं गहू करायचा असतो. काही अर्धा एकर, काही एकर, एक एकर अशा पद्धतीची लागवड त्या ठिकाणी करत असतात. शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये पहिलं वाण आहे ते म्हणजे श्रीराम सुपर 303. हे अतिशय नामांकित असं श्रीराम सुपर सीडचं वाण आहे सुपर 303. साधारणपणे पंजाब आणि हरियाणामध्ये हे वाण वापरलं जातं. सरसकट शेतकरी त्याचा वापर करत असतात. ही अतिशय उत्पन्नाला चांगली व्हरायटी आहे, त्याचबरोबर खाण्यायोग्य व्हरायटी आहे. त्याच्यामध्ये दुसरं नाव आहे ते महाराष्ट्रात प्रचलित आहे, बरेचसे शेतकरी करत असतात, श्रीराम सुपर 111. चपाती चांगली बनते, उत्पादनाला सुद्धा उत्पादनक्षम जास्त आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तिसरं अजित सीडचं अजित 102, उंबी लांब, त्याचबरोबर उत्पादनाला जास्त, अशा पद्धतीने अजित 102 ही व्हरायटी उत्पादनासाठी अतिशय योग्य आहे. त्याचबरोबर अजित 108 उत्पादनक्षम जास्त, उंबी लांब, जास्त करून शेतकरी ज्यांना उत्पन्नासाठी घ्यायचे आहे अशा पद्धतीने शेतकरी अजित 108 करत असतात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सहावी व्हरायटी आहे मैकोची मुकुट, ही सुद्धा उत्पादनाला चांगली आहे, त्याचबरोबर खाण्यायोग्य आहे. मैकोची मुकुट ही आहे, साधारणपणे 15 क्विंटलपासून 20 क्विंटलपर्यंत सुद्धा याचं ॲव्हरेज येत असतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अंकुर सीडची केदार ही व्हरायटी ही सुद्धा काही जण करतात. त्याचबरोबर बॉम्बे सुपर सीडची लोकवन, आता लोकवन ही व्हरायटी MPKV Rahuri research त्यांचं वाण आहे, ते MPKVने डेव्हलप केलेली व्हरायटी आहे, अनेक कंपन्या ते बनवत असतात. अशा पद्धतीने.